नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत शारदाताईंचं बोलणं. जेव्हा नंदिनीने शारदाताईंचं बोलणं ऐकलं तेव्हा तिला जोराचा धक्का बसतो. नंदिनी धावून आईकडे जाते आणि विचारते, आई, तुला हे सगळं माहीत होतं का? शारदाताई हसत उत्तर देतात, हो, जीवा आणि काव्या यांच्या नात्याचं सत्य मला माहीत होतं. त्यानंतर काव्या म्हणते, आई, उगाच का आपली जखमा पुन्हा एकदा खूप खोल करायच्या? मग शारदाताई बोलतात की ती जखमा खपली असावी आणि आता आपल्याला त्या जखमांवर उपचार करायला हवं. शारदाताई सांगतात की लग्नाच्या दुसऱ्या दिवशी जीवा, पार्थ आणि दोन्ही मुली जेवणासाठी घरी आल्यावर तिला सगळं सत्य जाणवलं. शारदाताईंच्या मनात त्या दिवसाचा विचार येतो जेव्हा जीवा आणि काव्या यांच्या नावाची फोटो चेन त्यांच्या समोर येते. आता नंदिनी शांत राहते. तिला तिच्या आईचे शब्द आठवतात, सासरी आपण जास्त केलं तर आपल्याला गृहीत धरतात. नंदिनी तिच्या आईला विचारते, तर मग आपल्याला काय करायला हवं? शारदाताई सांगतात, आपल्याला हे सगळं स्वीकारायला हवं. नंतर एके दिवशी शारदाताई नंदिनीला फोन करतात आणि काव्याबद्दल विचारतात, काव्या शांत आहे ना? नंदिनीला हे सर्व आठवत आहे आणि तिला हे ऐकून वाईट वाटत आहे. शारदाताई सांगतात, मी काव्यावर झालेल्या अन्यायाबद्दल तुम्हाला काहीच सांगू शकत नाही. त्यावेळी शारदाताई नंदिनीला समजावण्याचा प्रयत्न करतात. तू मांडवात नसताना ज्या प्रकारे आम्ही काव्यावर विवाहासाठी उभं केलं तेव्हा मला लाज वाटते, म्हणतात शारदाताई. धनंजय काका पुन्हा शारदाताईंना म्हणतात, तू एकटीने तिला मांडवात उभं केलं होतंस का? मी पण याच्या साक्षीदार होतो. यावर शारदाताई उत्तर देतात की तिला नंदिनीची दुसरी लग्न मोडण्याची इच्छा नव्हती. काव्याला तडजोड करायला सांगण्यात आलं आणि तिने पार्थला स्वीकारलं, जरी त्यांना डिवोर्स घेऊ नये असं सांगितलं तरी. काव्या म्हणते की तिला सर्वांचं लक्ष आहे, म्हणून तिने माघार घेतली. नंदिनी हसून म्हणते की या सगळ्यात काव्याचा दोष नाही, तर खरं सांगायचं तर सर्व काही माझ्यावर आहे. नंदिनी, तू अगं गुन्हेगार आहेस असं म्हणून शारदाताई हात जोडून नंदिनीसमोर येतात. त्या सांगतात, जर तुला शिक्षा द्यायची असेल तर मला दे, काव्याला नको, कारण तिने तुमच्यासाठीच विचार केला आहे. नंदिनीच्या डोळ्यासमोर त्या क्षणी तुझं सुखाचं विचार आलं आणि त्यामुळे ती आजवर एक भयानक सत्य लपवत राहिली. पण राक्षसासारखा हा सत्य अचानक समोर येईल याची तिने कल्पनाही केली नव्हती आणि आता शारदाताईचं खूप दुःख होत आहे. त्या म्हणतात, या राक्षसी सत्यामुळे माझ्या मुलांचा संसार पूर्णपणे बिघडला आहे. नंदिनी, कृपया मला माफ कर, कारण शारदाताईंनाही त्रास होतो आहे. काव्या त्यांना सांभाळते आणि म्हणते, आई, स्वतःला त्रास देऊ नकोस. तुला तुझी तब्येत जपायला हवी. आरुषी म्हणते, त्यावेळेस मा आधीच आजारी होती. धनंजय काका चिडून म्हणतात, तुम्ही अजून काय सत्य लपवत आहात? हे आम्हाला माहीत असायला हवं. नंदिनीवर या सर्व घटनांचा मोठा परिणाम होतो. तिला असं वाटतं की आता तिचे लोकही अनोळखी झाले आहेत. काव्याला या गोष्टीने धक्का बसतो. नंदिनी पुढे म्हणते, कदाचित मीच याला लायक नाही. शारदाताई नंदिनीला समजावण्यात प्रयत्न करत आहेत, नंदिनी, ती वेळ इतकी वाईट होती की मला काही निर्णय घेणं कठीण होतं.
त्यावेळी शारदाताई काव्यावर तडजोड करण्यास सांगतात, हे नातं तुला स्वीकारावं लागेल. पण नंदिनी म्हणते, शेवटी काय झालं? या ओझ्याखाली दबून विश्वासही तुटला आहे आणि नातेसुद्धा तुटलेत. काव्या तिला सांभाळून घेत म्हणते, ताई, काहीही झालं नाही, तुम्ही स्वतःला सावरावं लागेल. अजूनही प्रेम आहे. नंदिनी मनात विचार करत राहते, पण ती या सगळ्यातून हरवून गेली आहे. काव्या म्हणते, माझं खूप काही लपवणं झालं, पण आपल्या वैवाहिक जीवनात सगळं सुरळीत होतं. त्यामुळे मी शांत राहिले. नंदिनीचे वडील त्यावर प्रतिक्रिया देतात, आपण जी लपवाछपवी केली तीच कारणीभूत आहे या सगळ्या घडामोडींच्या. धनंजय काका काव्या आणि जीवालाही दोष देतात. शारदाताई त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण धनंजय काका म्हणतात, माझ्यासाठी तुझं बोलायचं मन नाही, काव्याला पाहण्याची इच्छाही नाही. हे ऐकून काव्या आणि नंदिनी दोघींनाही धक्का बसतो. धनंजय काका पुढे सांगतात, तुम्ही कितीही विचारवंत असाल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या नंदिनीचं जीवन या सगळ्यात उद्ध्वस्त झालं आहे. तिच्यावर खूप त्रास झाला आहे आणि ती खूप दुखावली गेली आहे. तुम्ही माझ्या मुलीवर विश्वासघात केला आहे, असं म्हणत ते रागाने रूममधून निघून जातात. या सगळ्यावर जीवा मात्र पूर्णपणे ढासळला आहे, त्याचं नंदिनीवर कडवट प्रेम असतं. मात्र जेव्हा नंदिनी जीवाला सोडून जाते, तेव्हा जीवाला गाढ भासायला लागतो की त्याने किती मोठी चूक केली. सत्य लपवल्यामुळे नंदिनीला असं वाटतं की जीवने तिच्यावर विश्वासघात केला आहे आणि म्हणूनच ती तिथे थांबत नाही, आपल्या वडिलांच्या घरी निघून जाते. नंदिनीच्या अचानक घर सोडून जाण्याने जीवा पूर्णतः उघड्यावर येतो. तो कमरेत घेऊन नंदिनीच्या आठवणींमध्ये अडकून पडतो. त्याला त्यांच्या सगळ्या आनंदाच्या क्षणांची आठवण येते, जणू नंदिनी त्याच्या सभोवती आहे. प्रत्येक गोष्टीत त्याला तिचा अंश जाणवतो. आरशासमोर फिरताना त्याला नंदिनीने केलेली मसाज आणि तिचे प्रेमळ स्पर्श आठवतात. त्यांच्या एकत्रित केलेल्या आठवणी मनात तरंगतात. त्याला टेबलावरचा एक फोटो दिसतो, तो फोटो जो नंदिनीने रागात फेकलेला होता. जीवा तो नीट करतो आणि पुन्हा त्याच जागी ठेवतो. नंतर जेव्हा तो कपाट उघडतो, तेव्हा त्याला तिथे काहीच दिसत नाही, नंदिनीचे कपडेही नाहीत. त्याला त्या क्षणाची आठवण येते जेव्हा नंदिनी घरातून निघून गेली होती, त्याला थांबवण्याची कितीही केलेली प्रार्थना निष्फळ ठरली. जीवाच्या मनात एक विचार येतो, हे सर्व माझ्यामुळेच घडते. या विचाराने त्याला उद्ध्वस्त केलं आणि तो जोरात आरशावर आपले हात आपटतो. त्याचवेळी कपाटावर ठेवलेली एक पिळताळ बॅग खाली पडते. तो बॅग पाहतो आणि त्याला आठवते, जेव्हा नंदिनी ती बॅग काढण्यासाठी टेबलावर चढली होती आणि अचानकच जीवा तिथे आलेला होता. त्या क्षणात बॅग जीवा सोबत लागली होती आणि नंदिनी घाबरली होती. नंदिनीने प्रेमानेच जीवा जखमीच्या ठिकाणी फुंकर मारली होती आणि त्यावेळचे प्रेमळ क्षण, त्यांच्यातील आपल्या त्या प्रेमाच्या भावना आता जीवाच्या मनात भरलेल्या आहेत. या सर्व आठवणींमुळे त्याचे अश्रू अनावर होतात. त्याला नंदिनीची उपस्थिती जाणवते आणि त्याला ती बॅग आपल्याकडे कवटाळून घेतो. जसजसे त्याचं मन नंदिनीच्या आठवणींमध्ये हरवत जातं. दुसरीकडे नंदिनीही जीवा विसरणार नाही आणि ती आपली बॅग उघडते.
बॅगमधून एक साडी घेतल्यावर तिला त्याच्या प्रत्येक क्षणाची, त्याने केल्यामुळे साडी निवडण्यातल्या खटपटीची आठवण येते. नंदिनी जीवाला विचारते, अरे, हा एवढा पसारा का करायचा? तिला आवरायचं आहे आणि सगळा हा गोंधळ पाहिल्यावर तिला खूप त्रास होतो. जीव मात्र तिच्या पसाऱ्यात तिला सहारा देत असतो. तो एक सुंदर साडी तिच्या खांद्यावर ठेवत म्हणतो, हे साडी तुझ्यावर किती छान लागेल. त्याच्या या शब्दांत प्रेम भरलेलं असतं. परंतु नंदिनीच्या मनात अनेक आठवणी जाग्या होतात. तिला ना फक्त साड्या आवरायच्या आहेत, तर त्या आठवणींना पण तिचा सामना करावा लागतो. त्या क्षणांचा विचार करताना तिलाही जीवाची खूप आठवण येते. तिच्या मनात जीवा आणि तिच्यातला खास क्षण, जेव्हा त्यांनी त्यांच्या नात्याची लक्ष्मणरेषा ओलांडली होती, तर ती तीव्रतेने भासते. नंदिनीच्या मनात या सर्व आठवणींमुळे एक अंदरुनी लढाई सुरू होते. तिनं जीवेची एक स्पेशल घड्याळ काढली की तो क्षण तिच्या मनात पुन्हा एकदा ताजा होतो आणि तिच्या डोळ्यात अश्रू येतात. ती खूप भावूक होते. तिच्या वडिलांना तिची अवस्था पाहून दुःख होते. ते तिच्यावर हात ठेवून तिला आधार देतात आणि ती अनायासे बाबांना मिठी मारते, आपल्या दुःखाचा बडबड करू लागते. दुसरीकडे पार्थ आपल्या खोलीत येतो आणि काव्याच्या आठवणींमध्ये हरवलेला असतो. तो हट्टाने शांती शोधत असलेल्या पण काव्याच्या आठवणींमुळे विषण्ण आहे. काव्याने त्यांच्या नात्याचा स्वीकार केला होता, पण कुटुंबाच्या दबावामुळे त्यांना दूर जावे लागले. काव्याला पार्थसोबतच्या त्यांच्या अशा छोट्या छोट्या भांडणांची खूप आठवण येते आणि पार्थही तिला विसरण्याचा प्रयत्न करत आहे, पण ते शक्य होत नाही. काव्या हळूच पश्चात्ताप करत असते की आपल्या भूतकाळामुळे तिनं त्याला गमावलं आहे. तिचे अश्रू थांबूनही थांबत नाहीत. तोवर शारदाताई तिथे येतात, तिला सावरतात आणि तोंडात मिठी मारतात. पार्थसिद्धार्थ देखील बहुत काळ अस्वस्थ होता. नकळत माननी ताई त्याच्यावर मायेचा हात फिरवून त्याला शांत करण्याचा प्रयत्न करतात. त्यांनी पार्थला विचारलं, तू असा का त्रास करून घेत आहेस? पार्थ उत्तरतो, काहीच नाही, तू झोपायला जा. परंतु माननी ताई ठरवतात की नाही, मी झोपणार नाही. जोपर्यंत तू रूममध्ये जाऊन झोपत नाहीस तोपर्यंत मला शांत झोप लागणार नाही. आपल्या आईच्या मते पार्थ एकदा पुन्हा आपली अंतरण घेतो आणि रूमच्या दिशेने निघून जातो. पार्थ रूममध्ये जातो, पण काव्याच्या आठवणी त्याला माझ्यात घेऊन बसतात. तो बेडवर झोपण्याचा प्रयत्न करतो, परंतु आठवणींमध्ये हरवलेला असतो. काव्याचं दूर जाणं त्याला सहन होत नाही आणि त्याला झोप येत नाही.
तुमच्या
काव्याबरोबरच्या भांडणांच्या आठवणी आणि दोघांनी केलेल्या मज्जामस्ती यामुळे पार्थ खूपच बेचैन होतो. माननी ताई यात सगळी गोष्ट पाहत असतात आणि त्यांना आपल्या मुलाच्या या अवस्थेमध्ये खूप वाईट वाटत असतं. दुसऱ्या बाजूला शारदा ताई काव्याला मायेने हात फिरवून झोपायला लावण्याचा प्रयत्न करतात. पण काव्या स्वतःला दोष देत असते, इतकं की तिच्या नात्यांवर कसा परिणाम झाला हे तीच जाणते. तिच्या भूतकाळाने तिला किती त्रास दिला आहे हे काव्याला स्पष्टपणे उमजतं आणि म्हणून ती रडत असते. काव्याच्या डोळ्यासमोर पार्थसोबतच्या प्रत्येक क्षणाच्या आठवणी येत आहेत. तिनं मोबाईलवर पाहिलं तर वॉलपेपर दोन बहिणींचा असतो, ज्याने तिला तिच्या गिल्टचा भास होतो.
ती नंदिनीच्या माफीसाठी हात जोडते, पण नंदिनी इतकी हरवलेली असते की तिला पुढील निर्णय घेताना काहीच माहिती नसतं. दुसऱ्या बाजूला रम्या आणि वसुता आनंद घेत आहेत.
डॉक्टर भेटा दुसरा.
त्यांनी ड्रिंक घेतली आहे. वसुता खूप खुश असतो किंवा रम्याचं सगळं काही मनासारखं झालेलं आहे. वसुता म्हणतो, सर्व काही आपल्या मनासारखं झालं आहे. रम्या म्हणते, आता ह्या विजयाचं सेलिब्रेशन तर व्हायलाच हवं. वसुवत्या पुढे सांगते की आजची रात्र रडण्यात आणि शीळ झाल्यात जात असावी. त्यांना झोपू द्या. पण उद्या देशमुखांच्या घरात एक नवा वादळ येणार आहे. रम्या विचारते, कसला? वसुवत्या उत्तर देते, हो, उद्या आणखी एक वादळ आपल्याला अनुभवायला मिळेल आणि आपण त्याचे साक्षीदार होणार आहोत. उद्याची सकाळ नवे वादळ घेऊन येईल. रम्या विचारते, तू काय करणार आहेस ते सांग ना. वसुवत्या हसते आणि म्हणते, अरे, तुला सस्पेन्स आवडत नाही का?
आता घरी पळून येतो.
तूही नेहमीच माझ्याकडे प्रश्न उभे करीत असतेस, पण मी तुला फारसे सांगत नाही. आज तुझ्या हसण्याची मजा मात्र चांगली आहे. रम्या म्हणते, आग, आई, मला नक्की सांग ना, तू काय करणार आहेस ज्यामुळे इतका वादळ येणार आहे? वसुवत्या हसत राहून म्हणते, उद्या देशमुख आणि मोहिते यांच्या दारात असा वादळ येणार आहे की लोक कितीही प्रयत्न केले तरी ते थांबवू शकणार नाहीत. रम्या सुनावते, तू किती वाईट आहेस. मेलेल्या माणसाला आणखी किती वेळा मारणार आहेस? हा दृश्य तर कुणालाही सहन होत नाही. वसुवत्या उत्तर देते, तू मांडतेस ना, पण प्रेमात होऊन ते नेहमी हसत होते, आता तू त्यांच्यावर असं वागत आहेस की त्यांना त्रास होतो. रम्या अगदी नाटकीपणाने तक्रार करते, तुझ्या वागण्यामुळे मला खूप त्रास झाला आहे. तू असे का वागत आहेस? वसुवत्या तिला थांबवून सांगते, अरे, शांत हो. मी काहीतरी विचारते. त्या सस्पेन्सबद्दल तू फक्त थोडा थांब. रम्या पुन्हा विचारते, उद्या काय होणार आहे? वसुवत्या उत्तर देते, आता फक्त इतकंच सांगणं आहे की मी एक सुरंग लावणार आहे आणि त्याचा धमाका होणार आहे. आवाज तुझ्या कानात येईल, फक्त थोडं धीर धर. रम्या म्हणते, पण. वसुवत्या उत्तर देते, सर्व काही समजेल, फक्त थोडा वाट पहा. दुसऱ्या दिवशी देशमुखांच्या घरी पिहू मोबाईलवर काहीतरी पाहणारी असते. माननी ताई तिला सांगतात, पिहू, तुझी ट्युशनची बॅग राहिली आहे, मोबाईल बाजूला ठेव. तोच जीवा तिथे येतो आणि विचारतो, आई, थोडा चहा मिळेल का? माननी हसून म्हणतात, हम, देईल, पण तू शांत झोपला आहेस ना? त्याचवेळी जीवा ताप झाल्याचे जाणवते आणि माननी ताई त्याला डॉक्टरकडे घेऊन जाऊ लागतात. पिहू मात्र मोबाईलवर काहीतरी वाईट दिसत असल्याने प्रचंड धक्का बसते. जीवा, बघ, सोळा डिसेंबरची रील व्हायरल झाली आहे, ती म्हणते. जीवा लगेच कमेंट्स वाचतो आणि त्याला धक्का लागतो. एकीकडे महिलांचा मोर्चा मोहिते यांच्या घराकडे येतो, ज्या ठिकाणी त्यांना काव्या या मुलीवर रोष दाखवायचा आहे. घटनाक्रमात माननी ताई जीवाच्या हातातून मोबाईल काढून घेतात आणि आता काव्या आणि नंदिनी यांच्याबद्दलचे आरोप उठवतात. आपल्या या मालिकेतील ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास कृपया त्याला लाईक करा.